आहे ना तो येलो.
झालं का नाही एक्सपर्टलाच बोलावं लागेल.
नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त आहात ना? असायलाच हवं. तर मी इतक्या छान फॅमिलीला तुम्हाला इंट्रोड्यूस करून देणार आहे आणि त्यांचं एवढं सुंदर घर आहे, तर अ, ते पण तुम्हाला दाखवावं म्हटलं. तर मी निघाली अ, होते ओहायोमधनं वेस्ट verginia आणि वेस्ट verginia मधनं आपण जाणार आहोत verginia मध्ये. तर अ, तिथेही अ, छान अशी गोड अशी फॅमिली आपल्याला भेटणार आहे. तर ह्या फॅमिलीबद्दल जर सांगायचं झालं तर तुम्ही माझा व्हेरी फर्स्ट व्लॉग जर पाहिला असेल, अ, मायलेकी अ, ज्या होत्या अंजलीताई आणि त्यांची मुलगी आदिती, अम, तर अ, म, ज्या की दोन्ही माझ्या फ्रेंड आहेत तुम्हाला सांगितलेलं, तर त्यांची फॅमिली आहे ही. त्यांचे आईबाबा आहेत आणि त्यांचे भाऊ आणि बहिणी आहेत. तर अ, एका खास कारणासाठी मी तिकडे जाणार आहे, पण तुम्ही जाताना पाहू शकता की किती सुंदर अ, दृश्य आहे हे. अ, म्हणजे अगदी पूर्ण अ, मला वाटतं सहा तासाचा, साडेसहा तासाचा हा प्रवास होता. पण अ, जराही म्हणजे डोळे असे मला झाकावेसे नाही वाटले. असे कंटिन्यू इतकी छान हिरवळ होती आणि एवढे सुंदर अ, रस्ते होते. तर अ, त्यांच्या घरी आपण अ, आता येऊन पोचलेलो आहोत तब्बल साडेसहा तासानंतर. आणि आल्यानंतर रात्रीचा मेनू असा काही होता, मिसळ. ते आहेत कोल्हापूरचे आणि आजींनी कोल्हापूरची स्पेशल मिसळ बनवली होती. आणि ही इथे जिलेबी, खूप सगळी जिलेबी त्यांनी ऑर्डर करून ठेवली होती. <laughs> आणि ते पाहू शकता मिसळ आणि त्याला लागणारं सगळं साहित्य इथं एकंदरीत आहे.
चमचा घेऊन ये, चमचा.
आणि हे होतं आमचं स्पेशल डिनर गेल्या गेल्या.
The next day.
Good morning. आणि जसं की तुम्ही पाहिलंय, हा नेक्स्ट डे आहे आणि आदल्या दिवशी मी काही शूट नाही केलंय, कुणीही माणसं नाही दाखवली आहेत, काहीच नाही, कारण आम्हाला भानच राहिलं नव्हतं. एवढ्या सगळ्या गप्पा चालू होत्या खूप दिवसानंतर भेटल्यानंतर खूप छान असं वाटत होतं. अं, असं कुणा म्हणजे इथे सहसा तसं होत नाही, अगदी भारतात आल्यासारखं, अगदी माहेर गेल्यासारखंच फील येत होता मला तर. आणि अ, इकडे अ, पाहू शकता की अ, हे पॅटिओ आहे त्यांचं आणि पॅटिओमध्ये असे सतत पक्षी येत राहतात कलरफुल. पण मी ते तेवढे कॅप्चर नव्हते करू शकत, कारण ते बाहेर थोडंसं पण त्यांना भनक लागली की आपण बघतोय तर ते लगेच उडून जात होते. तर अ, इतके सुंदर ना, पण तुम्ही बघाल रेड आणि हे हे आत्ताचा येल्लो आहे. यांची नावं मला एवढं काही नाही अ, माहिती, हेमांगीताई सांगत होता पण मला एवढं काही लक्षात नाही येत आता. आणि त्यांचा पॅटिओ बघाल ना, खूपच सुंदर आहे. आणि ते बघू शकता बघा, तोच येल्लो पक्षी मी जसं पॅटिओतनं डोर असं ओपन करणार लगेचच उडून गेला. आणि तुम्ही पाहू शकता हा दुसरा पक्षी आलेला आहे रेड कलरचा, जसं की तुम्हाला म्हणत होते कलरफुल खूप छान छान पक्षी येतात. हे बघा, हा पण <laughs> मी डोर उघडला म्हणून उडून गेला. तर ब्रेकफास्ट झाल्यानंतर आपण आता ही सिटी एक्सप्लोअर करण्यासाठी निघालो आहोत.
हाय सुप्रिया.
हे ध्रुवा, कुठे जातोय आपण?
येस, ध्रुव घेऊन जातोय आम्हाला.
ध्रुव आपला गाईड आहे आज. आपल्याला तो पाईन ट्री ओव्हरलुकला घेऊन जातोय आणि त्याच्यानंतर काय बोललेलं आहे आणखीन ध्रुव?
नंतर काय बघणार आहे आपण?
Roanoke Star.
तर आपण verginia रोनक या सिटीमध्ये आलेलो आहोत. सिटी मी सांगायचं विसरून गेले होते, स्टेट सांगितलं तुम्हाला डिरेक्टली. आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर रस्ता आहे हा. खूप छान वाटत होतं, अगदी म्हणजे अगदी चित्रातल्या प्रमाणे वाटत होतं. तुम्हाला कसं वाटतंय मला नक्की सांगा. आणि हा पूर्ण रोड चारशे सत्तर मैल आहे, ब्ल्यू रिज पार्कवे म्हणून. आणि जवळपास चारशे सत्तर मैल म्हणजे एक सातशे छप्पन्न किलोमीटर. तर आपल्याकडे जशी सह्याद्रीची पर्वतरांग आहे ना, तशी ही ब्ल्यू रिज नावाची पर्वतरांग आहे. आणि या पूर्ण पर्वतरांगांवर हा फक्त दोन लेनचा रोड जो आहे तो असा फिरण्यासाठी आणि आपण तो व्ह्यू एन्जॉय करण्यासाठीच त्यांनी बनवलेला आहे. तर इथे वेगळे वेगळे असे पॉईंट्स बनवलेले आहेत त्यांनी व्ह्यू पॉईंटमध्ये मध्ये, आणि तिथे थांबून आपण तो व्ह्यू एन्जॉय करू शकतो. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर रोड आहे हा. आणि आम्ही आता जातोय, तर चला बघूया कुठे जातोय. तर सो आपण इथे येऊन पोहोचलेलो आहोत पाईन ट्री ओव्हरलुकला आणि जवळपास दोन हजार चारशे नव्वद फीट उंचीवर आपण इथे आहोत. आणि काही येथील पॉईंट अजून उंचावर आहेत, काही अजून खाली आहेत. तर प्रफुल्ल इथे आपण सगळेजण काय करूयात, आमचं चाललंय की काय करायचं नेमकं, एक छोटासा व्हिडिओ घेऊ म्हणून.
आपण सगळेजण काय करूयात, आपण सगळे
तर छान एक छोटीशी क्लिप घेतली आहे, तुम्हाला कशी वाटते ही मला नक्की सांगा. आणि एवढं सुंदर दृश्य डोळ्यांमध्ये साठवत आणि थोडंफार कॅमेऱ्यामध्ये देखील साठवत आम्ही निघालो पुढचा स्पॉट पाहण्यासाठी. तर चला बघूया पुढचा स्पॉट कोणता आहे. तत्पूर्वी पाहू शकतो आपण की तिकडे जाणारा रस्ता किती सुंदर आहे. तर इथे झाली होती आमची पोटोबा करण्याची वेळ, त्यामुळे आम्ही येऊन पोहोचलो होतो या पिकनिक एरियामध्ये. तर तुम्ही हा एरिया पाहू शकता किती सुंदर आहे. तर खूप छान झाडी आहे इथे आणि असं कडक ऊन पडलेलं, तर त्या झाडाच्या सावलीत बसण्याचा आनंदच काही वेगळा येत होता. आणि अशी कडकडून भूक लागलेली, तर मग जेवायचं होतं, तर ते पण छान वाटत होतं की एवढ्या निसर्गरम्य वातावरणात आता आम्ही जेवणार.
सिनेमॅटिक मध्ये चालू झालं होतं म्हणून ते व्यवस्थित येत नव्हतं.
तर हा व्ह्यू तुम्ही पाहू शकता. तर आता आम्हाला कडाक्याची भूक लागलेली आहे, तर तत् अगोदर आम्ही काय करतो, खाऊन घेतो आणि नंतर मी तुम्हाला व्ह्यू वगैरे शेअर करते कसा आहे. तर तर इथे हेमांगीताईने छान मसाला राईस बनवून आणला होता आणि त्याबरोबरच बरंच काय काय होतं, वेफर्स वगैरे, कोशिंबीर, जिलेबी तर आमची कॉमन होती. आणि त्याच्यानंतर आम्ही सगळेजण असे बसलो होतो इथे, तुम्ही पाहू शकता. आणि हे माझं ताट, सगळ्यांनी बरंच काय काय आणलं होतं, पण ज्यांना जे आवडेल ते सगळ्यांनी असं घेतलं होतं. तर इथे तुम्ही हा पक्षी पाहू शकता. त्याला शूट करण्यामागचं कारण एवढंच की तो उडताना एवढा सुंदर दिसत होता ना. त्याला ऑरेंज कलर ची पंख आहेत, म्हणजे आतमध्ये जेव्हा तो उडतो तेव्हा दिसतात, आणि एक व्हाईट कलरची बॉर्डर आहे. पण तो उडतच नव्हता जेव्हा मी कॅमेरा ऑन करून बसायची तेव्हा. तर त्याच्या नादात इकडे एक नेमकंच लग्न झालेले, जस्ट मॅरिड कपल हे आलेलं, त्यांचं म्हणजे तिथंच लग्न सोहळा होता, तर ते फोटोशूट वगैरे चालू होतं आणि ते आले समोर आणि तुम्ही पाहू शकता त्यांना भेटायला त्यांचे पाहुणे म्हणजे जात होते, त्यांचं लग्न वगैरे झालेलं. तर तर सात आठ पाहुणे असतील मोजके फक्त. आणि आमची इथे होत होती वामकुक्षी. जेवणानंतर मी ते वर बसूनच चाललेलं माझं इकडे तिकडे बघणं, मला काही झोप नव्हती लागत. तर एवढ्या वेळापासून आम्ही जो व्ह्यू एन्जॉय करत होतो, समोर जो लेक दिसतोय तो आहे पिक्स ऑफ ऑटर लेक आणि जवळपास ट्वेंटी फोर एकरमध्ये आहे तो. आणि त्याच्या चौबाजूने वन माईलची ट्रेल पण आहे, आपण ती करू शकतो. आणि जो समोर डोंगर दिसतो तो आहे पिक्स ऑफ ऑटर ट्रेल, म्हणजे तिथे हायकिंगसाठी वगैरे जातात लोक. आणि जवळपास चार हजार चार फीट व उंचावर तो आहे, उंचीचा तो आहे म्हणजे. आणि बस आता आमची निघण्याची तयारी झाली होती. इथे काही आम्ही फोटोज काढले होते, जो की तुम्हाला डोंगर आणि तो लेक दाखवला. तर खूप सुंदर असा व्ह्यू होता आणि निसर्गरम्य वातावरण. तर चला आता नेक्स्ट आपल्याला जायचं आहे याच्या व्हिजिटर सेंटरला, तर चला बघूया आपण. तर इथे व्हिजिटर सेंटरला आल्यानंतर या फॉरेस्टमध्ये आढळणाऱ्या ट्रीजच्या स्पेसिस त्यांनी इथं दाखवल्या आहेत. तर मॅपल ट्री कसं दिसतं, पाईन ट्री कसं दिसतं, ओक ट्री कसं दिसतं, त्याचे लीफ वर दिलेले आहेत वर आणि त्याचं नाव दिलं आहे आणि खाली त्याचे खोड दिलेले आहेत. तर ते खोड बाहेरून कसे दिसतात आणि आतमध्ये कट केल्यानंतर त्याचं टेक्स्चर कसं असतं हे सगळं त्यांनी इथे दिलेलं होतं. आणि नेक्स्ट म्हणाल ना तर इथे अट्रॅक्टेड बाय सेंट आणि अट्रॅक्टेड बाय कलर असं वर्गीकरण केलेलं होतं इन्सेक्ट्सचं. तर हे अट्रॅक्टेड बाय सेंट होते हे तिन्ही आणि ज्यात ज्यात लाईट लागत आहेत, आणि हे होते अट्रॅक्टेड बाय कलर. तर तुम्ही पाहू शकता बटरफ्लाय कलरकडे आणि सेंटकडे दोन्हीकडे पण अट्रॅक्ट होतं असं तिथं दिलेलं आहे. आणि आत्ता आपण जात आहोत आपल्या नेक्स्ट पॉईंटकडे. तर आपण the Roanoke star या पॉईंटला येऊन पोहोचलेलो आहोत आणि हा आयकॉनिक सिम्बॉल आहे ब्ल्यू रिज verginiaचा. तर तुम्ही पाहू शकता इथून पूर्ण रोनक सिटी आपल्याला पाहायला भेटते या पॉईंटपासनं. बघू शकता पूर्ण डोंगरांनी असं वेढलेलं हे छान गाव आहे. आणि इथून निघताना ना आम्हाला एक प्रायव्हेट बुकिंग केलेली होती लग्नासाठी I think. इतकं सुंदर सजवलेलं होतं. मग मला राहावलंच नाही खरं तर तिथे. त्यांनी असं काही अलाउड नाही वगैरे दिलं नव्हतं, पण खरं तर जायला नाही पाहिजे. पण मी गेले तिथे, म्हटलं जाऊ देत, मी काहीच नाही करणार, एक जस्ट चक्कर मारून येते म्हणून मग मी आतमध्ये गेले आणि छान शूट करून आले.
One hour later.
आणि घरी आल्यानंतर मस्त गरमागरम चहा आणि हे आम्ही सगळेजण इथे होतो, तुम्ही पाहू शकता. खूप मजा आलेली, खूप मज्जा आलेली. सगळ्यांनी खूप धमाल केली.
One hour later.
आणि इथे रात्रीची तयारी चालू झाली आमची. एकदम मस्त मेनू होता वांग्याच्या भरतासाठी. इथे अमोलदादा वांगे भाजण्यासाठी ठेवत होते, पाहू शकता तुम्ही. ते हवा लागू नये म्हणून आहे का?
हे गरम होत ते म्हणजे हेच आहे, ओव्हन सारखं आहे ते.
हां,
आता गरम गरम होतंय ना, तर ते हीट मेंटेन करून ठेवतंय.
ओके. हां हां हां, मेंटेन ठेवण्यासाठी. ओके.
मग सगळीकडनं त्याला हीट देणार, मग थोड्या वेळानं फिरवायचं.
हां हां हां.
ते मेटलचं आहे ते माझ्या नंतर.
विचार कशाला, तो माणसाजवळ त्यांना काय खाल्लं हे लिहिलेलं असतं त्या ट्रिपवर, असा माणूस आहे.
मग ठीक आहे. हा,
स्वप्नील तुझ्याबद्दल बोलतोय प्रफुल्ल. आणि रात्रीचे आठ वाजलेले आणि इथे मस्त निवांत मी झुल्यामध्ये बसले होते. आतमध्ये आजी आणि हेमांगी ताई स्वयंपाकाची तयारी करत होत्या. त्या म्हणाल्या तू बस जरा. मला इतकं भारी वाटत होतं ना, खूपच छान. तुम्हाला जसं की म्हटलं की मला एकदम माहेरी आल्यासारखीच फिलिंग येत होती. आणि इथे वांगी भाजत आलेली आणि हेमांगी ताईंनी स्टफ मिरची देखील आणली होती. तर आता ती पण इथे आपण रोस्ट करून घेणार आहोत. अमोलदादा इथे ठेवतायत, छान मस्त कलरफुल भारी दिसते ना. आणि हे सगळं चालू असताना ध्रुवच चालू होतं, गेम खेळायचा गेम खेळायचा.
सुप्रिया, तुला शीप बाकी पण येत नाही.
हा कटान गेम आमच्यासाठी खरं तर नवीन होता, त्यांनी आम्हाला शिकवला आणि खूप मज्जा आली. मी जिंकले सुद्धा.
एटला मला शीप आली आहे, तुला ओव्हर आले दोन.
<laughs> खूप मस्त मज्जा केली आम्ही.
सुप्रिया
One hour later.
आणि पाहू शकता रात्रीचा मेनू काहीसा असा होता, खूप स्पेशल असा मेनू होता. तिथे डाळ दिसतेय, इथे कांद्याची पात बनवलेली होती. त्याच्यानंतर भरपूर गोष्टी होत्या. स्टफ मिरची तुम्हाला जसं की मी दाखवलं, आणि इथे होतं वांग्याचं भरीत. तर हा सगळा आणि भाकरी आवडतीचा मेनू होता. खरं तर मी अजून चटण्या वगैरे घेतल्या नव्हत्या, असं ताट फुल झालं होतं पूर्ण.
One hour later.
आहे ना तुझं पण येलो
काय टाकलं येलो?
फाय.
येलो फायर.
मी आता
हा
येस.
काय व्हिडिओ काढ.
झालं बाबा.
आणि आता मी या गेममध्ये विन झालेली आहे. आता चार जणच राहिलेत हे.
कोणता टाकला येलो? हा, येलो होता ना त्यांच्याकडे, बरोबर.
नो.
आणि दुसऱ्या दिवशी आम्ही निघणार होतो. सो जेव्हा बाहेरून आम्ही आलो इव्हिनिंगला, तेव्हा गप्पा टप्पानंतर आम्ही हा छान व्हिडिओ घेतला होता घराचा, बाहेरून कसं दिसतं. तर हे बघा, बॅक डेकवर थांबून पण बॅक साईडनं काहीसं असं दिसतं घर.
आणि म्हटलं थोड्याशा मेमरीज आपण छान कलेक्ट करूया.
The next day.
Good morning. आणि हा होता चहा पोह्याचा सकाळचा बेत आणि आज आमची निघायची वेळ झालेली खरं तर. आणि इथे सगळ्यांना बाय करताना खूप हे होत होतं, वाटत होतं अजून सोबत राहावं. ध्रुवला, त्यांना, सगळ्या फॅमिलीला पण त्यांना आणि आम्हाला पण वाटत होतं की अजून थोडंसं थांबावं म्हणून, पण नाही, निघावं लागणारच होतं घराकडे खरं तर.
कसलं भारी रोडवर व्हॅन बिन थांबले, दोन थांबले.
आणि या सुंदर रस्त्यांनी मग आम्ही निघालो घराकडे. आणि आता तिकडे जाताना एक दोन पॉईंट करणार आहोत आपण छान. तर चला मी दाखवते कोणते पॉईंट्स आहेत ते पाहण्यासारखे. आपण verginia स्टेटमध्ये आलेलो आणि आत्ता जे पॉईंट्स पाहायचे ते आहेत वेस्ट verginia स्टेटमध्ये.
Point one
तर आपण तिकडे एंट्री केलेली आहे. आणि हे जे पॉईंट्स बोलतीये मी तुम्हाला, तर आम्हाला येताना ना ते दिसलेलं नाव ग्रँड व्ह्यू म्हणून वगैरे, तर पण आम्हाला त्याच्याबद्दल काही माहिती नव्हती तेवढी.
grand view झालं.
मग अमोल दादा आणि हेमांगी ताईंनी सांगितलं की नाही खूप सुंदर आहेत, पहा तुम्ही जाताना ते म्हणून. तर मग आम्ही आलो इकडे. तर चला दाखवते मी तुम्हाला कसे आहेत, तर तुम्हाला आवडतात की नाही सांगा मला. आणि मला सगळ्यात जास्त आवडलेली गोष्ट म्हणजे जो हा व्ह्यू आहे, हा पाहण्यासाठी हा डेक व्हीलचेअर ॲक्सेसेबल आहे. म्हणजे किती छान, एवढ्या अवघड ठिकाणावरची जागा जर सगळेजण पाहू शकतात, एवढी सुंदर जागा एक्सप्लोअर करू शकतात, पाहू शकता तुम्ही. हे बघा इथून पाहू शकतात ते. आणि व्ह्यू जर म्हणाल तर काहीसा असा आहे, आहे की नाही ग्रँड व्ह्यू. आणि आत्ता आपण तिथे थोडासा टाईम स्पेंड करून निघालो आहोत नेक्स्ट पॉईंट पाहण्यासाठी. तत्पूर्वी आपल्या पोटोबा करण्याची वेळ झालेली असल्यामुळे इथे आपण सबवेमध्ये थांबलेलो आहोत आणि तिथे छान व्हेजी पॅटी भेटली. तर चला आता आम्ही पटापट खाऊन घेतो आणि मग पुढे निघूया आपण.
Bridge overlook one mile. Okay, one mile जायचं आपल्याला. नेक्स्ट.
तर आत्ता आपण जे ब्रिजवरून जातोय तो दोन हजार तीनपर्यंत जगातला लॉंगेस्ट स्टील आर्च ब्रिज होता आणि आता आपण तो साईडने कसा दिसतो ते बघण्यासाठी जाणार आहोत. तर चला घेऊन जाते मी तुम्हाला तिकडे. तर पाहू शकता काहीसा असा आहे न्यू जॉर्ज रिव्हर ब्रिज आणि हा जवळपास तीन हजार तीस फीट लांब आहे आणि याचा आर्च एक हजार सातशे फीट लांब आहे आणि वरून जो जाणारा रोड आहे तो आहे आठशे शहात्तर फीट. आणि त्यांनी इथे रेफरन्ससाठी दिले बघा वन वॉशिंग्टन मॉन्युमेंट आणि दोन स्टॅच्यू ऑफ लिबर्टी बसून वीस फीट जागा वरती उरते, इतका तो उंच आहे खालून.
नाही होते.
आणि हे बघा कन्स्ट्रक्शनच्या वेळेची इमेज दिली आहे. आणि हा ब्रिज आहे ना ऑक्टोबर मंथमध्ये पेडिस्ट्रियन्ससाठी ओपन असतो, त्यांचा काहीतरी फेस्टिवल असतो ऑक्टोबरमध्ये.
आणि हे सगळं व्ह्यू एन्जॉय करून आम्ही निघालो आहोत. आणि आत्ता जो दिसतोय तो व्ह्यू तुम्हाला अगदी सिनेमातल्यासारखा वाटतो की नाही मला नक्की सांगा. आणि या रोडवरची ट्रिप तुम्हाला फॉल सीझनमध्ये पाहायला आवडेल का ते देखील सांगा. तर एकंदरीत व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच नवीन व्लॉगमध्ये. Till then bye, take care, stay tune.